जय एस वैदिक शेतकरी मित्र, प्रश्न तुमचे उत्तर आमचे या सदरामध्ये आपलं स्वागत आहे. बाळासाहेब कोलते या शेतकऱ्यांनी एक तक्रार केलेली आहे. त्यांनी त्यांच्या मनातलं दुःख व्यक्त केलेलं आहे की शेतकऱ्यांना कोण लुटत नाही असा प्राणी या जगातसुद्धा असेल तर सांगा. ज्याप्रमाणे ऊसाला ज्या चुट्ट्या असतात त्यांना मुंग्या लागतात, जो पण त्याच्यामध्ये रस आहे, रस संपला की त्या मुंग्या सुद्धा तिथून बाजूला होतात. मित्रांनो, तसं तुमचं जे म्हणणं आहे की शेतकऱ्यांना सर्वच जण लुटतात, मित्र असं म्हणेल लुटतात म्हणण्यापेक्षा फसवतात. का बरं? कारण शेतकऱ्याच्या जमिनीमध्ये जो सेंद्रिय कर्ब नावाची जी संपत्ती आहे ती संपत्ती जोपर्यंत आहे तेव्हा शेतकरी या जमिनीमधून अमृत निर्माण करतो आणि ते अमृत आहार घेण्यासाठी सगळेजण त्याचं शोषण करतात. मित्रांनो, पण याला कारणीभूत आपण शेतकरीच आहोत. कारण त्यांच्या नादाला लागून केमिकल असेल, जैविक असेल, इतर सर्व गोष्टींमध्ये आपण त्यांच्या नादाला लागून आपण आपल्या जमिनीतली सेंद्रिय कर्बाचा खजिना आपण लुटत असतो. आणि त्या ठिकाणी असलेले गांडुळं, त्या ठिकाणी असलेले जीवाणू, त्या ठिकाणी असलेल्या ज्या मित्रबुरशा, मायक्रोरायझासारख्या यांना आपण उपासमार करतो आणि त्याची भरपाई आपण, ते आपल्यावर उपकार करतात आणि आपण त्यांच्यावरती केमिकलचा मारा करून, औषधांचा, रासायनिक विषारी औषधांचा मारा करून ते आपण त्यांना नायनाट करण्याचा प्रयत्न करतो, आपण त्यांना नुकसान पोहोचवतो. मग मला सांगा शेतकरी मित्र, कळत न कळतपणे आपण या केमिकलवाल्यांकडनं फसले जाता, आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब आपण स्वतः लुटता आणि त्या सर्व जीवांना, मित्र जीवांना तुम्ही उपवाशी मारता. मग अशा कंडिशनमध्ये जोपर्यंत तुम्ही तुमच्या जमिनीला लुटताय तोपर्यंत तुम्हाला लुटणारे भेटणार आहे. सर्वप्रथम शेतकऱ्याने आपल्या जमिनीला जपलं पाहिजे, त्यातला सेंद्रिय कर्ब वाढवला पाहिजे आणि आपल्या जमिनीतल्या आपल्या मित्रांचं पोषण केलं पाहिजे. ज्यावेळेस शेतकरी असं करायला लागेल त्यानंतर मात्र शेतकऱ्याला कोणीही लुटू शकत नाही किंवा फसवू शकत नाही. आणि म्हणून पहिली माती बलवान केली पाहिजे शेतकऱ्याने आपली, तर त्याचं पीक पैलवान होईल आणि तो आपोआप धनवान होईल. त्यांनी लुटणं बंद केलं की त्यालाही लुटायचं आपोआप बंद होईल.